भातकुली तालुक्यातील वायगाव ते कोटेश्वर दरम्यान मोठ्या उत्साहात कावड यात्रा काढण्यात आली. यामध्ये शेकडोंनी सहभाग घेतला. आमदार yashomatithakur यांनी सुद्धा कावडचे विधिवत पूजन करून दर्शन सुद्धा घेतले.
भातकुली तालुक्यातील वायगाव कोटेश्वर देवस्थानाकडे प्रस्थान करून श्रावण मासचे औचित्य साधून गावांमधून वाजत गाजत भव्य कावड यात्रा काढण्यात आली. कोटेश्वर देवस्थान येथील महादेवाच्या पिंडीला भव्य जलाभिषेक करण्यात आला. यावेळी आमदार yashomatithakur यांनी भोलेनाथांचे कावड दर्शन घेतलेत आणि सदिच्छा भेट दिली.
वायगाव इथे विश्वेश्वरा मंदिराच्या तिथे सर्व युवक मंडळींनी कावड यात्रा काढली होती. अतिशय सुंदर आणि भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. विश्वेश्वरया देवाला नमन करतो आणि सगळ्यांना सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना करतो.
यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.